आज मी तुमच्यासोबत मस्त झणझणीत आणि चटपटीत अशी रेसिपी शेअर करणार आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणार अशी ही रेसिपी आहे. खायला एक नंबर लागते, बनवायला अगदी सोपी आहे आणि याआधी ही रेसिपी तुम्ही कधीच ट्राय केलेली नसेल. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूयात. गॅसवर मस्त लोखंडाचा तवा गरम करून घेतलेला आहे. दोन तीन छोटे छोटे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच चिमूटभर जिरे आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या, सोबत मध्यम आकाराचा एक कांदा, अर्ध टोमॅटो आणि पाच सहा हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर कोथिंबीर या सर्व जिन्नस छान मस्त लालसर रंगावर भाजून घेतल्या. आणि याला हलकं थंड करून मिक्सरमध्ये आबडधोबड फिरून घ्यायचं किंवा उकळात देखील कुटून घेऊ शकता. आता परत त्या तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि इथं आता आपल्याला बीन्स टाकून घ्यायचे आहेत. एक वाटी एकदम बारीक अशा मी इथं बीन्स कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या बीन्स मिक्सरमध्येही फिरून घेऊ शकता. हलक्या आबडधोबड बीन्स मिक्सरमध्ये फिरून घ्यायच्या. चांगल्या एक वाटी भरून इथं मी, मी इथं मी ह्या बीन्स घेतलेल्या आहेत आणि छान जोपर्यंत मस्त लालसर रंगावर या बीन्स परतून होत नाहीत तोपर्यंत तेलात परतून घ्यायच्या. सोबतच जे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे आपण भाजून ठेवलेली होती ना, तर जे आपण कांदा टोमॅटो भाजून घेतलेलं होतं ना ते मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं आणि खूप हलकं आबडधोबड फिरून घेतलं आणि तेही टाकून घेतलं. आणि सोबत दीडशे ग्रॅम पनीर इथं मी खिसून घेतलेला होता, तो पनीर देखील टाकून घेतला. आणि सोबतच मी इथं ना थोडासा शेंगदाण्याचा कूट देखील टाकून घेतला. चार पाच चमचे छान जाडसर असा शेंगदाण्याचा कूट इथं टाकून घ्यायचा आणि मस्त ठेचा आता चार पाच मिनिट मध्यम गॅसवर परतून घ्यायचा. एकदम हेल्दी ठे ठेचा आहे, खायला खूप टेस्टी लागतो आणि खूप सारं फायबर प्रोटीन तुम्हाला ह्या ठेच्यामध्ये भेटणार आहे. आणि तुम्ही डाएट करत असाल तर तरीही हा ठेचा तुमच्या डाएटमध्ये तुम्ही सामील करून घेऊ शकता. फक्त यातलं तेलाचं प्रमाण कमी करून टाकायचं, तेल कमीत कमी वापरायचं. तर आता इथं ठेचा छान पाच सहा मिनिट परतून घेतला आणि वाटीमध्ये काढून घेतला. हा ठेचा तुम्ही टिफिनसाठीही बनवू शकता, खायला खूप भारी लागतो. आणि ठेचा बाजरीच्या भाकरीसोबत खा, ज्वारीच्या भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा भातासोबत खा, कशासोबतही खा, पण खूप भारी लागतो. एकदा नक्की तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.